नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, गणिताची रेकॉर्डेड बॅच या पहिल्या सेशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला गणित परफेक्ट करायचं असेल तर काही बेसिक गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. बेसिक गोष्टीशिवाय मित्रांनो आपण गणित या ठिकाणी परिपूर्ण करू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, जर गणिताला तुम्हाला परिपूर्ण करायचं असेल आणि गणितामधल्या जर शॉर्टकट की जर तुम्हाला या ठिकाणी पाठ करायचे असतील किंवा गणितामध्ये जर तुम्हाला काही सेकंदामध्ये जर ॲन्सर काढायचं असेल तर तुम्हाला काही महत्त्वाच्या बेसिक बाबी ह्या पाठ असणं गरजेचं असणार आहे. तर त्या कोणत्या बाबी आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा, संख्येचे प्रमुख प्रकार किती पडतात? तर संख्येचे प्रमुख प्रकार पडतात मित्रांनो चार. ते कोणते चार प्रकार पडतात? पहा, पहिला प्रश्न आहे या ठिकाणी चार. या ठिकाणी ते चार कोणते आहेत या ठिकाणी पाहूयात. पहा, पहिला आहे नैसर्गिक संख्या, दोन नंबर आहे मूळ संख्या, तीन नंबर आहे समसंख्या, चार नंबरचा आहे विषम संख्या. आणि या ठिकाणी पहा, आता पहिली, आता एक एक करून आपण समजून घेऊयात. पहा, पहिली नैसर्गिक संख्या, मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या यावर आधारित तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जातात. किती? चार प्रकार. आता यामधला पहिला प्रकार पाहूयात आपण, नैसर्गिक संख्या. आता नैसर्गिक संख्या म्हणजे काय? तर पहा मित्रांनो, एक पासून अनंतपर्यंतच्या संख्या या संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. व्यवहारात वापरल्या जाणाऱ्या सर्व संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. म्हणजेच सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती असेल तर ती सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे मित्रांनो एक. सर्वात मोठी नैसर्गिक संख्या कोणती तर ती आपल्याला सांगता येत नाही. सर्वात मोठी नैसर्गिक संख्या, इथे दोन प्रश्न निर्माण होतात. सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती तर एक, आणि सर्वात मोठी नैसर्गिक संख्या तर ती आपल्याला सांगता येत नाही. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, शून्याचा समावेश नैसर्गिक संख्येमध्ये होत नाही. नैसर्गिक संख्येची सुरुवात ही एक पासून होते. शून्य या संख्येचा नैसर्गिक संख्येमध्ये समावेश होत नाही. सर्वात मोठी नैसर्गिक संख्या आपल्याला सांगता येत नाही. एवढ्या कन्सेप्ट तुम्हाला या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ज्या काही ऋणभारी संख्या असतात या संख्येचा नैसर्गिक संख्येमध्ये समावेश होत नाही. जसं की मित्रांनो पहा, मायनस एक, आता या ठिकाणी मा दोन पाच, तर पहा दोन चार याचा जरी नैसर्गिक संख्येमध्ये समावेश होत असला तरीसुद्धा जर याच्यासमोर आपण मायनस चिन्ह जर लावलं म्हणजे वजाबाकीचं जर चिन्ह लावलं तर त्यांचा नैसर्गिक संख्येमध्ये समावेश होत नाही. म्हणजे नैसर्गिक संख्येच्या बाबतीमध्ये काय लक्षात ठेवायचं, सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती? एक ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे. व्यवहारामध्ये आपण जेवढ्या संख्या वापरतो तेवढ्या संख्येला नैसर्गिक संख्या असे म्हणतात. शून्य या संख्येचा नैसर्गिक संख्येमध्ये समावेश होत नाही आणि जेवढे ऋण संख्या असेल तेवढ्या संख्येचा नैसर्गिक संख्येमध्ये समावेश होत नाही. आता मूळ संख्या पाहूयात. मूळ संख्येवर आधारित तुम्हाला परीक्षेला जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. मूळ संख्या म्हणजे काय? आता हा पॉईंट तुम्हाला लक्षातच राहणं गरजेचं आहे मित्रांनो. मूळ संख्या म्हणजे काय यावर आधारित शंभर टक्के परीक्षेला प्रश्न विचारले जातात. बुद्धिमत्तेला सुद्धा यावर प्रश्न विचारले जातात. ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो, पहा ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. त्याच्यानंतर पहा, शून्य आणि एक या मूळ संख्या नाहीत. शून्य आणि एक ह्या मूळ संख्या नाहीत. शून्य ही नैसर्गिक संख्या नव्हती, आपण वरती पाहिलं होतं, मात्र एक ही नैसर्गिक संख्या होती. आता या ठिकाणी पहा, मूळ संख्येमध्ये शून्य ही सुद्धा मूळ संख्या नाही आणि एक ही सुद्धा मूळ संख्या नाही, म्हणजे शून्य आणि एकचा मूळ संख्येमध्ये समावेश होत नाही. प्रश्न असा विचारला जाईल की खालीलपैकी कोणत्या गटामध्ये असलेल्या संख्येचा मूळ संख्येमध्ये समावेश होत नाही? मग तुमच्या लक्षात असलं पाहिजे शून्य आणि एकचा मूळ संख्येमध्ये समावेश होत नाही.
आता पहा, एकपासून शंभरपर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? पंचवीस आहे. एकपासून शंभरपर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत मित्रांनो? पंचवीस आहे. एकमेव मूळ मूळ संख्या सांगा की जी समसंख्या आहे तर ती मित्रांनो दोन. म्हणजे मूळ संख्येची सुरुवात ही दोनपासून होते. दोन, तीन, पाच, सात ह्या मूळ संख्येचा या ठिकाणी समावेश होतो. आता मूळ संख्येमध्ये जेवढेही संख्या आहेत तेवढ्या संख्या मित्रांनो सर्व विषम संख्या आहे. मात्र एकमेव समसंख्या सांगा असा जर प्रश्न आला तर दोन. ही दोन ही एकमेव समसंख्या अशी आहे की जी मूळ संख्या आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एकपासून शंभरपर्यंत मूळ संख्येची बेरीज जर विचारलं तर ती किती? एक हजार साठ. एकपासून शंभरपर्यंत मूळ संख्या किती आहेत? पंचवीस. आणि या सर्वांची बेरीज किती आहे तर ते आहे मित्रांनो एक हजार साठ एवढी, म्हणजे दहा साठ एवढी याची बेरीज आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता मूळ संख्या पहा, दोनपासून स्टार्ट होतात मूळ संख्या. पहा, दोनपासून स्टार्ट होणाऱ्या मूळ संख्या आणि सत्त्याण्णवपर्यंतच्या मूळ संख्या आहेत कोणत्या तर पहा, दोन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, त्याच्यानंतर एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. ह्या एकूण मूळ संख्या किती आहेत? पंचवीस मूळ संख्या शंभरपर्यंत. यांची बेरीज किती आहे तर एक हजार साठ यांची बेरीज आहे. किती? एक हजार साठ म्हणजे दहा साठ यांची बेरीज आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि एकमेव सममूळ संख्या सांगा तर ती दोन्ही एकमेव सममूळ संख्या आहे, बाकीच्या सर्व विषम संख्या आहेत. आता यावर आधारित तुम्हाला वेगवेगळे प्रश्न विचारले जातात, ते प्रश्न आपण पुढे पाहूयात. या ठिकाणी आता पहा, जोडमूळ संख्या या ठिकाणी पाहूयात. दोन दोन क्रमवार मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असतो. पहा, दोन क्रमवार मूळ संख्येमध्ये कितचा फरक असतो? दोनचा फरक असतो. प्रश्न सरळ विचारला जाईल की दोन क्रमवार मूळ संख्येमध्ये रिकाम जागाचा फरक असतो तर कितचा? दोनचा फरक असतो. जोडमूळ संख्येची जोडी, या संख्येला जोडमूळ संख्येची जोडी असे म्हणतात. एक ते शंभरपर्यंत सर्व जोडमूळ संख्येच्या जोड्या किती आहेत तर ते आठ जोड्या आहेत. किती आहेत मित्रांनो? आठ जोड्या. पहिली जोडी कोणती आहे? पहा, तीन ते पाच यांच्यामध्ये पहा केवळ दोनचा फरक आहे. त्याच्यानंतर दोन ते सात, आता ह्या मूळ संख्या आहेत परंतु याच्यामध्ये दोनचा फरक आहे म्हणून ह्या जोडमूळ संख्या आहेत. त्याच्यानंतर म्हणजे जोडून येणाऱ्या, म्हणजे ज्यामध्ये फक्त एक, आता पहा अकराच्या नंतर बारा, बाराच्या नंतर डायरेक्ट तेरा, म्हणजे जोडून येणाऱ्या संख्या अकरा, तेरा, त्याच्यानंतर सतरा, एकोणीस, त्याच्यानंतर एकोणतीस, एकतीस, त्याच्यानंतर एक्केचाळीस, त्रेचाळीस, त्याच्यानंतर एकोणसाठ, एकसष्ट आणि एकाहत्तर, त्र्याहत्तर. आता यामध्ये तुम्हाला कसा प्रश्न विचारला जाईल, खालीलपैकी वेगळी संख्या सांगा. मग तुम्हाला ह्या जोड्या दिल्या जातील, त्याच्या एकापैकी तीन जोड्या ह्या दिल्या जातील आणि एकपैकी एक दुसरी वेगळी जोडी दिली आहे. मग त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं पाहिजे की ह्या मूळ संख्येच्या जोड्या आहेत, ह्या जोडमूळ संख्या आहेत, बाकीची एक वेगळी जोडी तुम्हाला ओळखता आली पाहिजे. ज्यावेळेस ह्या सर्व जोड्या तुम्हाला समजतील त्याच वेळेस तुम्हाला समजणार आहे. यावेळेस प्रश्न कसे विचारले हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता समसंख्या पाहूयात. ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ असे अंक असतात त्या संख्यांना समसंख्या असे म्हणतात. आता एकक स्थान म्हणजे काय? ज्यावेळेस मित्रांनो आपण कोणतीही संख्या लिहितो, पाच, चार, सहा, आठ, दहा, बारा अशी कोणतीही एक संख्या लिहा. आता या संख्येचे एकक स्थान कोणते तर शून्य एकक स्थान आहे, दशक स्थान म्हणलं तर आठ, शतक स्थान म्हणलं तर सहा. म्हणजे कोणतीही संख्या लिहा. ज्यावेळेस तुम्ही कोणतीही संख्या लिहाल मित्रांनो, ती कोणती असो ती संख्या, त्याला काही हे नाही, परंतु तुमच्या उजव्या हातापासून स्टार्ट करा. पहा, एकक, दशक, शतक अशा स्वरूपामध्ये ह्या संख्या स्टार्ट होत असतात, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. म्हणजे एकक संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ असे अंक जर असतील तर त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. आणि समसंख्येचं दुसरे एक लक्षात ठेवण्याचं कारण म्हणजे समसंख्या ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो, निशेष म्हणजे कुठल्याही प्रकारे बाकी उरत नाही, त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. म्हणजे ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो, त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. किंवा ज्या संख्येच्या एककस्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ असे अंक असतात त्या संख्येना समसंख्या असे म्हणतात. तर I hope तुम्हाला समसंख्या म्हणजे काय समजलं असेल. आता विषम संख्या, ज्या संख्येला दोनने निशेष भाग जात नाही किंवा ज्या संख्येचे एककस्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ असे अंक येतात त्यांना विषम संख्या असे म्हणतात. आता विषम संख्या म्हणजे काय, ज्या संख्येला दोनने निशेष भाग जात नाही म्हणजे काहीतरी बाकी उरते, म्हणजे ज्या संख्येला आपण दोननं भागलं, दोननं भागल्याच्या नंतर काही जरी आपल्याला बाकी उरत असेल किंवा उत्तर पॉईंटमध्ये जर येत असेल, भागाकार पॉईंटमध्ये जर येत असेल तर ती वि ती या ठिकाणी विषम संख्या असते, लक्षात ठेवा. म्हणजे विषम संख्येच्या एककस्थानी पहा एक, तीन, पाच, सात, नऊ असे अंक असतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा पूर्ण संख्या. आता पूर्ण संख्यामध्ये पहा नैसर्गिक संख्येमध्ये शून्य शून्याचा समावेश होत नाही, परंतु नैसर्गिक संख्या आणि शून्य ह्या दोन्ही संख्या मिळून या ठिकाणी पूर्ण संख्या बनत असतात. पहा नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या प्लस शून्य बरोबर काय पूर्ण संख्या, बरोबर पूर्ण संख्या. म्हणजेच पूर्ण संख्या पहा नैसर्गिक संख्येची सुरुवात पहा एक, दोन, तीन, चार हे अनंतपासून होत असते, मात्र एकच्या अगोदर आपण शून्य जर लावला तर त्या काय पूर्ण संख्या झाल्यात. आता पहा पूर्ण संख्येचं तुम्हाला एक चांगलं उदाहरण देतो, लक्षात ठेवा मित्रांनो. आपला जो काय मोबाईल आहे, आपल्या मोबाईलचा जो काय कीपॅड आहे याच्यापासून पहा शून्यपासून सुरुवात होते तर एकूण नऊपर्यंतच अंक असतात. नऊपर्यंत अंक असतात म्हणजे दहा असतो का एका ठिकाणी नाही, म्हणजे एवढ्या अंकावर आपण कुठलेही अंक घेऊ शकतो, म्हणून याला पूर्ण संख्या असे म्हटलं जातं. म्हणजे शून्यपासून तर नऊपर्यंत जरी अंक लिहिले, आता आपल्या मोबाईलवर पहा शून्यपासून नऊपर्यंत कीपॅड आहे, यावर आपण कुठलीही आपण नंबर या ठिकाणी लिहू शकतो किंवा कुठलीही संख्या आपण या ठिकाणी मांडू शकतो, म्हणून याला पूर्ण संख्या असं म्हटलं जातं. म्हणजे कुठलीही संख्या, जगातली अशी कुठलीही संख्या नाही की तुम्ही तुमच्या मोबाईलवर मांडू शकत नाहीत किंवा एक शून्यपासून नऊपर्यंतच्या संख्येमध्ये ती समाविष्ट नसते, अशी जगामध्ये कुठलीही संख्या तुम्हाला सापडणार नाहीत, म्हणून या संख्येला पूर्ण संख्या असं म्हटलं जातं. म्हणजे कुठलीही संख्या तुम्ही त्यावरून तयार करू शकता. आता अपूर्णांक संख्या, ज्या संख्येची किंमत अपूर्ण असते तिला अपूर्णांक संख्या असे म्हणतात. याचे तीन प्रकार पडतात पहा, व्यवहारी अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, आवर्ती दशांश अपूर्णांक. आता या ठिकाणी जर पाहिलं तर नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्येची पद्धत आपण या ठिकाणी पाहूयात. तत्पूर्वी पहा तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगतो. पहा आता व्यवहारी अपूर्णांक म्हणजे काय? व्यवहारी अपूर्णांक म्हणजे काय? तर व्यवहारी अपूर्णांक म्हणजे काय मित्रांनो, पहा एक छेद पाच हा व्यवहारी अपूर्णांक झाला, पाच छेद आठ हा व्यवहारिक अपूर्णांक झाला. आता दशांश अपूर्णांक काय म्हणजे दशांश अपूर्णांक म्हणजे शून्य पॉईंट पाच, शून्य पॉईंट दहा हे काय दशांश अपूर्णांक झालेलं आहे. आता आवर्ती दशांश अपूर्णांक म्हणजे काय म्हणजे पहा दोन पॉईंट सहा सहा म्हणजे एखादी संख्या पॉईंटच्या नंतर जर सारखी सारखी वारंवार रिपीट होत असेल तर आवर्ती दशांश अपूर्णांक असं म्हटलं जातं. तर I hope he की कन्सेप्ट तुमची क्लिअर झाली असेल. आपण पेशक अपूर्णांक हा टॉपिक घेणार आहोत, यामध्ये मी तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करून देणार आहे. आता एकूण नैसर्गिक समविषम संख्या काढण्याची पद्धत आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता तुम्हाला परीक्षेला प्रश्न कसा विचारला जाईल, प्रश्न पहा असा विचारला जाईल, पंधरा ते पासष्ट पर्यंत पहा पंधरा ते पासष्ट पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती, समसंख्या किती, विषम संख्या किती. म्हणजे तुम्हाला एक ते पासष्ट पर्यंत नैसर्गिक संख्यासुद्धा सांगायची आहे, समसंख्यासुद्धा सांगायची आणि विषम संख्यासुद्धा सांगायची आहेत. आता पहा एक ते पासष्ट पर्यंत जर तुम्हाला नैसर्गिक संख्या काढायची असेल तर सिंपल काय करायचं, सर्वात मोठी संख्या कोणती आहे दिलेल्या संख्येपैकी पासष्ट ही सर्वात मोठी संख्या आहे. आता पासष्टमधून आपल्याला पंधरा सर्वात लहान संख्या दिली म्हणून पंधरा मायनस करूयात. आता पंधरा मायनस केल्याच्या नंतर पासष्टमधून ज्यावेळेस पन पंधरा घेतले तर ते किती राहिले मित्रांनो या ठिकाणी राहिले पन्नास. किती राहिले पन्नास. आता पन्नास राहिले तर त्यामध्ये फक्त आपल्याला एक मिळवायचा म्हणजे झाले मित्रांनो एकावन्न. म्हणजेच एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत पंधरापासून पासष्टपर्यंत एकूण नैसर्गिक संख्या आहेत मित्रांनो एकावन्न. एकावन्न किती एकूण नैसर्गिक संख्या आहेत. आता एकूण नैसर्गिक संख्येमध्ये विषम संख्या समसंख्या याचा समावेश होतो हे लक्षात ठेवा. नैसर्गिक संख्येमध्ये समसंख्या विषम संख्या याचा समावेश होतो म्हणजे समसंख्या आणि विषम संख्या दोन्ही मिळून किती आहेत एकावन्न आहेत. किती आहेत मित्रांनो एकावन्न आहेत. म्हणजेच एका आड एक जर आपण या ठिकाणी संख्या जर पाहिले एक सम एक विषम एक सम एक विषम असते म्हणून याला आपण दोन न भाग देऊयात. आता दोन न भाग दिल्याच्या नंतर करायचं का, आता दोन न जर भाग जर दिला तर तो जातो मित्रांनो या ठिकाणी पंचवीसचा. पंचवीस एक पंचवीस पंचवीस दोन्ही पन्नास आहे मित्रांनो या ठिकाणी एकावन्न म्हणून आपला एक या ठिकाणी शिल्लक राहतो. आता राहिलेला एक शिल्लक कुठे घालायचा तर या ठिकाणी पंधरा कशी संख्या आहे विषम संख्या आहे, पासष्ट कशी संख्या आहे विषम संख्या आहे. म्हणजेच या ठिकाणी समसंख्या आल्या मित्रांनो पंचवीस, समसंख्या आल्या पंचवीस आणि विषम संख्या विषम संख्या किती आहेत तर विषम संख्या आहेत मित्रांनो या ठिकाणी सव्वीस. का सव्वीस आहेत तर पहा पंधरा ही विषम संख्या आहे, पासष्ट ही विषम संख्या आहे, या ठिकाणी एक शिल्लक बाकी आपली उरक आहे. मग ही शिल्लक उरलेली जी काय बाकी असते ती काय करायची असते मित्रांनो, ह्या संख्या विषम असतील तर विषममध्ये मिळवा, सम असतील तर सम मिळवा. आता या ठिकाणी सोळा असेल आणि चौसष्ट जर असेल तर आपण काय केलं असतं ही समसंख्येमध्ये मिळवली असती, लक्षात ठेवा. म्हणजे जी काय बाकी उरती, आता तुम्हाला जर मी या ठिकाणी जर सांगितलं दहापासून दहापासून पन्नासपर्यंत एकूण समसंख्या व विषम संख्या किती असं जर तुम्हाला जर विचारलं तर दहा आणि साठ ह्या दोन्हीसुद्धा सम विषम समसंख्या आहेत. मग ह्या समसंख्या जर असतील काही जर बाकी उरत असेल तर ती समसंख्येमध्ये ॲड करायची असते. हे मुद्दे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. पहा या ठिकाणी दिलेले या प्रकारच्या गणितामध्ये मोठी संख्या मायनस छोटी संख्या प्लस एक करावा, भागाकारामध्ये दोनने भागावे. म्हणजेच पहा या ठिकाणी पासष्ट मायनस पंधरा केला, त्याच्यामध्ये प्लस एक केला म्हणजे एकूण संख्या झाल्या एकावन्न. म्हणजे नैसर्गिक संख्या किती झाली एकावन्न. आता या एकावन्न नैसर्गिक संख्येमध्ये समसंख्यासुद्धा आहेत विषम संख्या आहेत. मग काय करायचं आपल्याला एकोणीस नंतर पहा एकोणीस नैसर्गिक संख्येला दोनने भागल्यास समविषम संख्या मिळतात. आता पहा एकावन्न इथे एकोणीस झाले, पहा एकावन्न या संख्येला सम आणि विषम दोन्ही जर भागल्याच्या नंतर समसुद्धा भेटतात आणि विषमसुद्धा भेटतात. मग काय करायचं, आपल्याला दिलेली संख्या कोणती आहेत, आपल्याला दिलेल्या संख्या आहेत मित्रांनो या ठिकाणी पंधरा आणि पासष्ट. पंधरा आणि पासष्ट या दोन्हीसुद्धा विषम आहेत, म्हणून उरलेला एक हा विषम संख्येमध्ये मिळवायचा आहे. पुढचा प्रश्न पहा, त्याच्यानंतर पुढं पहा अठ्ठावीस ते चौसष्ट पर्यंत. पहा अठ्ठावीस ते चौसष्ट पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती, समसंख्या आणि विषम संख्या किती. आता वरती मी तुम्हाला सांगितलं होतं, आता दिलेल्या दोन्ही संख्या कशा आहेत मित्रांनो, समसंख्या आहेत. दिलेल्या दोन्ही संख्या कशा आहेत, समसंख्या आहेत. मग दिलेल्या दोन्ही जर समसंख्या जर असतील तर सर्वात मोठी संख्या आहे चौसष्ट. चौसष्ट मायनस करा अठ्ठावीस, त्याच्यामध्ये प्लस एक करायचा. आता सर्वप्रथम काय करूया, चौसष्टमधून अठ्ठावीस आपण घालूयात, चौदामधून आठ गेले राहिले मित्रांनो सहा, त्याच्यानंतर पाचमधून दोन गेले राहिले मित्रांनो तीन आणि प्लस हा एक, म्हणजे किती झाले या ठिकाणी सदोतीस. म्हणजे एकूण अठ्ठावीसपासून चौसष्टपर्यंत एकूण नैसर्गिक संख्या झाल्या सदोतीस. आता नैसर्गिक संख्येमध्ये सम आणि विषम दोन्हीचा सुद्धा समावेश होतो, म्हणून याला दोन भाग देऊयात. दोन भाग दिल्याच्या नंतर जाईल मित्रांनो अठराचा, कितचा जाईल अठराचा. म्हणजेच या ठिकाणी आता अठराचा भाग दिल्याच्या नंतर अठरा दोन्ही छत्तीस, परत आपला एक शिल्लक राहिला, आता एक मिळवायचा कुठं, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी पहा समसंख्या अठ्ठावीस, चौसष्ट संख्या ही सुद्धा समसंख्या आहे. मग ही समसंख्या दोन्ही जर असतील तर आपल्याला एक शिल्लक यामध्ये मिळवायचा, म्हणजेच अठरा प्लस एक झाला एकोणीस, म्हणजेच मित्रांनो समसंख्या झाल्या एकोणीस आणि विषम संख्या किती झाल्या, विषम संख्या झाल्या अठरा. म्हणजेच या ठिकाणी तुमच्या लक्षात आला असेल अठ्ठावीसपासून चौसष्टपर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती तर ते आहे सदोतीस, त्याच्यामध्ये समसंख्या किती तर एकोणीस, विषम संख्या किती तर ते अठरा. हे कसं तर तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढचं गणित पहा, पुढचं सुद्धा गणित तुम्हाला या ठिकाणी लगेच लक्षात येईल. तीन नंबरचं गणित पहा, पंचेचाळीसपासून चौऱ्याण्णव पर्यंतच्या नैसर्गिक समसंख्या विषम संख्या किती. आता तुम्हाला काय सांगितलं, पंचेचाळीस आणि चौऱ्याण्णव, मग लिहून घ्या सर्वप्रथम मोठी संख्या आहे चौऱ्याण्णव, मायनस करूयात पंचेचाळीस आणि प्लस याच्यामध्ये एक करायचा. आता हे जर आपण जर सोडवल्याच्या नंतर आपल्याला मिळणार आहेत मित्रांनो नैसर्गिक संख्या. ठीक आहे, मग आता पाच चौऱ्याण्णवमधून पंचेचाळीस गेला, म्हणजेच पाच चौदामधून पाच गेला किती राहिला, चौदामधून जर चौदामधून या ठिकाणी चौदा आहे, चौदामधून पाच गेल्याच्या नंतर राहिला मित्रांनो नऊ, किती राहिला नऊ राहिला. नऊ राहिल्याच्या नंतर या ठिकाणी जो काही नऊ आहे या नऊमधला आपण एक इकडे घेतला होता हातचा, म्हणून इथे किती झाले आठ, म्हणून आता आठमधून चार गेल्याच्या नंतर राहिले मित्रांनो चार, म्हणजेच चौऱ्याण्णवपासून पंचेचाळीसपर्यंत याची जर आपण वजाबाकी जर केली तर ती येते एकोणपन्नास आणि हा प्लस एक जर मिळवला तर ते येते मित्रांनो पन्नास. किती आले पन्नास. आता पन्नास काय, ह्या पन्नास आहेत मित्रांनो नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या आता नैसर्गिक संख्येमध्ये सम आणि विषम दोन्हीचा सुद्धा समावेश होतो, म्हणून दिलेल्या ह्या पन्नासची जी काही संख्या आली आहे पन्नासला आपण दोन भाग देऊयात. दोन भाग दिल्याच्या नंतर जातो मित्रांनो पंचवीसचा, म्हणजे या ठिकाणी पंचवीस समसंख्या पंचवीस विषम संख्या, म्हणजे पंचेचाळीस ते चौऱ्याण्णवपर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती, समसंख्या किती आणि विषम संख्या किती असा जर प्रश्न आला तर सर्वप्रथम मोठी संख्या चौऱ्याण्णव मायनस पंच्याण्णव प्लस एक करा, झालं पन्नास. म्हणजेच नैसर्गिक संख्या झाल्या पन्नास. पन्नासला भागल्याच्या नंतर दोन पन्नासला जर भागल्याच्या नंतर पंचवीस आणि पंचवीस येतात, म्हणून समसंख्या पंचवीस विषम संख्या पंचवीस यामध्ये शिल्लक उरलेला आहे, त्यामुळे यामध्ये ॲड करायची आवश्यकता नाही. तर अशा स्वरूपामध्ये समसंख्या, विषम संख्या, नैसर्गिक संख्या, मूळ संख्या महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी क्लिअर केले, हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. पुढचा प्रश्न पहा, पंचवीस ते पंच्याहत्तरपर्यंत सर्व विषम संख्येच्या बेरजेतील फरक किती, समसंख्या आणि विषम संख्या यांच्या बेरजेतील फरक किती अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तशाच स्वरूपाचा प्रश्न आहे, परंतु तुम्हाला या ठिकाणी थोडंसं पुढची स्टेप या ठिकाणी करावी लागणार आहे. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.